नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Talavar Vaj Kasa Tarapa. गाण्याचं नाव आहे तालावर वाज कसा तारपा. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh bundhe, Mayur Ravte, Sakshi Pagi, Sakshi Dongare, जे जे बाई आणि सुप्रिया. दिग्दर्शक आणि स्टोरी आहे Mayur Ravte, निर्माता आहे रमेश गुडलवार, गीत आहे अजय चौधरी, गायक आहे अजय चौधरी आणि संजना रावते, संगीत आणि मिक्स मास्टरिंग आहे DJ Akshay pro, shooting व एडिटिंग आहे पिक शूटर, कोरिओग्राफी आहे मेघा रावते आणि क्रिएटर्स बॉय, थंबनेल डिझाईन आहे गावठी एडिट्स. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं गुदलवार फिल्म्स या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.